वाव, आज मी तुम्हाला इथे राजमाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे आपली राजमाची भाजी तयार झालेली आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे राजमाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. राजमा खायला पण खूप टेस्टी लागतो आणि पटकन होणारी ही रेसिपी मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. तर चला आपण लगेच बनवायला घेऊया. इथे मी राजमा एक 5 तास इथे भिजवून घेतलेला आहे. मी 1 ग्लास भरून याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. चमचा भरून आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. 2 दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले, इथे हळद टाकून घेतलेली 1 चमचा भरून. इथे आपण आता झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. ते आपण आता गॅसवर कुकर ठेवलेले आहे. इथे मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपण इथे तेल ओतून घेतलेले आहे. इथे 2 पळ्या भरून तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर इथे मी जिरे टाकून घेतलेले. जिरे छान फ्राय झाल्यानंतर इथे मी एक कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. इथे आपल्याला कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपल्याला इथे कांदा हलकासा इथे आपण छान फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान फ्राय होईपर्यंत आपण इथे मी काही वाटण करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतलेले, 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेले, 5-6 आल्याचे तुकडे घेतलेले, 5 इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेले. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपला कांदा हलकासा छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी थोडीशी हळद टाकून घेतलेली, आपण ऑलरेडी पण हळद राजमामध्ये शिजताना टाकलेली होती. 1 चमचा भरून गरम मसाला, इथे 1 चमचा भरून हातावर कुस्करून अशी कसुरी मेथी इथे टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. कांदा पण आपला इथे मस्त असा फ्राय झालेला आहे. आता कांदा फ्राय झाल्यानंतर टोमॅटोची प्युरी पण झालेली आहे, आलं लसूण ते पण याच्यामध्ये आपण ॲड करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण इथे मस्त असं फ्राय करून घेणार आहोत हे एक 2-3 मिनटं. मी ज्याप्रमाणे इथे राजमाची भाजी बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागते. इथे मी झाकण ठेवून घेतलेले, आपण झाकण काढून बघूया. मस्त आपला मसाला असा छान मस्त फ्राय झालेला आहे.
छान मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली, ती पण टाकून घेतलेली आहे. ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. हे छान फ्राय झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं, ते पण ह्याच्यात ॲड केलेलं आहे. 1 मिनटं हे छान फ्राय करून घेऊया. त्या टॅमॅटो प्युरीचंच पाणी आहे. इथे मी झाकण ठेवून घेतलेलं होतं. आता आपण इथे झाकण काढून बघूया. वाव, मस्त असा छान असा मसाला इथे फ्राय झालेला आहे. आता आपला मसाला छान फ्राय झाल्यानंतर जे राजमा आपण इथे उकडून घेतलेले होते ते इथे टाकून घ्यायचे. छान असे मस्त या मसाल्यामध्ये हे राजमा मिक्स करून घ्यायचे. मस्त अशी टेस्टी इथे आपली भाजी रेडी होती. तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला तर खूप छान लागते. इथे मी एक अर्धा ग्लास पाणी इथे ॲड केलेलं आहे. आता आपण इथे छान याला उकळी काढून घेऊया. एक थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे अशी. इथे आपण मीठ टाकून घेऊया. आधी पण मीठ इथे आपण टाकून घेतलेलं आहे. इथे आपले राजमा छान शिजले गेलेले आणि भाजी पण खूप छान झालेली आहे. मस्त आपला इथे राजमाची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. पुन्हा आपण एक अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा येऊ, भेटूया. तोपर्यंत बाय.